नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी, ती म्हणजे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता चार टक्क्याची होणार वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. देशातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात वाढ जारी करण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांना लाभ होण्याची अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये आपण महागाई भत्त्यातील संभाव्य वाढ, त्याचे परिणाम आणि इतर संबंधित विषयाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. महागाई भत्त्यातील संभाव्य वाढ. मीडिया रिपोर्टनुसार सरकार सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्ता वाढ जारी करू शकते. सूत्राच्या माहितीनुसार केंद्र सरकार एक जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता तीन टक्क्यावरून चार टक्क्यापर्यंत वाढ करण्याची शक्यता आहे. जर ही वाढ झाल्यास सरकारी कर्मचारी महागाई भत्ता चौपन्न टक्क्यापर्यंत पोहोचेल. मागील वाढीचा आढावा. या वर्षी मार्च महिन्यात सरकारने डीए मध्ये चार टक्के वाढ केली होती. त्यानंतर सरकारी कर्मचारी महागाई भत्ता पन्नास टक्के झाला. याशिवाय सरकारने पेन्शन प्राप्त कर्मचाऱ्यांच्या महागाई सवलतीतही चार टक्के वाढ केली होती. या निर्णयामुळे सक्रिय कर्मचारीसोबत निवृत्त वेतनधारकांनाही लाभ मिळाला होता. गेल्या वर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्ता दोनदा वाढविण्यात आले होते. या सातत्यपूर्ण वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय सुधारणा झाली आहे. महागाई भत्ता निर्धारणाची पद्धत. सरकार महागाई भत्ता कसा ठरवते हे समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सी पी आय डब्ल्यू कामगारांसाठी ग्राहक किंमत निर्देशांकाच्या गेल्या बारा महिन्याच्या सरासरीवर आधारित महागाई मदत भत्ता आणि महागाई भत्ता निश्चित केला जातो. या अंतर्गत सरासरी टक्केवारीतील वाढ हा मुख्य आधार मानला जातो. सरकार दरवर्षी दोनदा एक जानेवारी आणि एक जुलै रोजी महागाई भत्ता सुधारणा करते. मात्र या बदलांची औपचारिक घोषणा साधारणपणे मार्च आणि सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात केली जाते. या वेळापत्रकानुसार सरकार आर्थिक आकडेवारीचे विश्लेषण करण्यास आणि योग्य निर्णय घेण्यास पुरेसा वेळ मिळतो. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.